नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती अपडेट घेऊन आलोय. आता मित्रांनो, जे काय आपले CSC चालक आहे त्यांच्यासाठी ही महत्त्वपूर्ण माहिती नक्कीच महत्त्वपूर्ण असणार आहे. कारण की मित्रांनो, जर तुम्ही तुमच्याकडे CSC ID असेल तर CSC ID मार्फत एक महत्त्वाचा प्रोग्राम, महत्त्वाचं कॅम्पेन इथे राबविण्यात येत आहे, ज्यामध्ये जर तुम्ही PM किसान योजनेअंतर्गत जास्तीत जास्त जे काही आपले शेतकरी बांधव असतात ज्यांची जर तुम्ही KYC केली ऑनलाईन पद्धतीने तर तुम्हाला इथे जास्तीत जास्त KYC करून तुम्ही जास्तीत जास्त लाभ इथे मिळवू शकता. इथे यामध्ये बेस्ट VLEला 25,000 रुपयापर्यंतचं बक्षीस या योजनेअंतर्गत दिलं जाणार आहे. तर नक्की जे काही CSC धारक असणार आहे त्यांच्यासाठी ही महत्त्वपूर्ण माहिती आवश्यक महत्त्वाची ठरणार आहे. यामध्ये मित्रांनो, जे काही आपले PM किसानची eKYC असते ती तुम्हाला फक्त ऑनलाईन पद्धतीने तुमच्या ID मधून इथे कंप्लीट करायची आहे. जेवढी जास्त तुम्ही तुमच्या ID मधून PM किसान शेतकऱ्यांची eKYC कराल तेवढं तुम्हाला या योजनेअंतर्गत, तुम्हाला या कॅम्पेन अंतर्गत जे काही पैसे आहेत, बेनिफिट आहे ते तुम्हाला इथे दिले जाणार आहे. यामध्ये बेस्ट VLE साठी तुम्हाला 25,000 नंतर नेक्स्ट टॉप 5 VLE साठी 10,000 अशा प्रकारे बक्षीस दिलं जातं. तर ते बक्षीस कशा प्रकारे आज अजून मी तुम्हाला सांगतो. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे संपूर्ण कॅम्पेन असणार आहे. यामध्ये PM Kisan eKYC campaign 12 February ते 21 फेब्रुवारी या दरम्यान हे संपूर्ण कॅम्पेन राबवलं जाणार आहे. Help farmer earn the benefit of PM Kisan. यामध्ये फक्त जे काही आपले शेतकरी बांधव असणार आहे त्यांची eKYC करण्यामध्ये तुम्हाला फक्त इथे मदत करायची आहे. Complete eKYC of register farmer, जे काही रजिस्टर फार्मर असणार आहे त्यांची फक्त तुम्हाला इथे KYC complete करायची आहे. आणि यामध्ये जे काही इन्सेंटिव्ह आहे, ॲडिशनल इन्सेंटिव्ह आहे तो कशा प्रकारे आहे तर इथे तुम्ही पाहू शकता बेस्ट VLE साठी 25,000 रुपये भेटणार आहे. नेक्स्ट टॉप 5 VLE साठी 10,000 रुपये, नेक्स्ट टॉप 10 VLE साठी 5,000 रुपये आणि नेक्स्ट टॉप 20 VLE साठी 2,000 अशा प्रकारे तुम्हाला इथे इन्सेंटिव्ह या योजनेअंतर्गत, या कॅम्पेन अंतर्गत दिलं जाणार आहे. तसेच जे काही उर्वरित टॉप 50 CSC VLE असणार आहे त्यांना सर्टिफिकेट सुद्धा इथे दिलं जाणार आहे, जे की नक्कीच तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण ठरू शकते. इथे तुम्ही पाहू शकता यामध्ये संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. 12 फेब्रुवारी ते 21 फेब्रुवारी दरम्यान हा संपूर्ण कॅम्पेन राबविला जाणार आहे. त्यासाठी तुम्ही जर CSC चालक असाल, CSC VLE असाल, नक्की तुम्ही या कॅम्पेनचा लाभ घेऊ शकता. नक्की तुम्ही तुमच्या ID मधून जास्तीत जास्त PM Kisan eKYC complete करा आणि या कॅम्पेनमध्ये सहभागी व्हा. तर यामध्ये मित्रांनो 13 फेब्रुवारीमध्ये सर्वात जास्त जे काही आपले VLEने eKYC complete केलेले आहे शेतकऱ्यांची, तर त्यामध्ये रामचंद्र पत्रा ओडिसा हा व्यक्ती, हा CSC चालक 1 नंबरला टॉप 1 मध्ये इथे आलेला आहे. नंतर टॉप 2, टॉप 3 अशा प्रकारे एक टॉप 5 ची लिस्ट इथे जारी करण्यात आलेली आहे. इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत जे काही शेतकरी आहेत त्यांची eKYC इथे या CSC VLEंनी जास्तीत जास्त केलेली आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे संपूर्ण कॅम्पेन होतं. नक्की आपल्या CSC चालकांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना पण या योजनेचा आणि या कॅम्पेनचा फायदा होईल. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.